नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज आर्यनच्या स्कूलमध्ये मॅडमनी प्रोजेक्ट दिलेला आहे सेव्ह वॉटर आणि सेव्ह लाईफ. तर खूप छान असं प्रोजेक्ट तो करत आहे. ड्रॉइंग देखील मस्त केली आहे. मला त्याची जी अर्थ आहे ती खूप सुंदर वाटली आहे आणि आतमधला जो पाण्याचा भाग आहे स्क्वेअरमध्ये केलेला तो देखील खूप छान आहे. तर त्याची चालू आहे इथे ड्रॉइंग, तर मी त्याचा घेतलेला आहे व्हिडिओ काढून.
आणि खूप छान काढलं याला. हे काय आहे? सर्कल काय आहे? अर्थ आहे. आणि मध्ये काय आहे?
हे
हा,
ब्लू कलर.
ब्ल्यू कलरला काय म्हणतात? काय ब्ल्यू काय असतं बरं?
वॉटर.
अच्छा, व्हेरी गुड.
तर खूप सुंदर प्रोजेक्ट झाल्यानंतर कलर देखील आणि खूप छान वापरलेले आहेत. तर सुंदर जी अर्थ दिसत आहे तर हे ऑइल पेस्टलचे कलर इथं वापरलेले आहेत. आपले साधारण खडू आहे त्यापेक्षा जरासे चांगल्या क्वालिटीचे हे खडू असतात. तर खूप सुंदर अशी पेंटिंग आलेली आहे. मला तर आर्यनची पेंटिंग खूप आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.